मी आहे राधिका आणि Radhika's kitchenमध्ये मी आज तुमच्या सर्वांसाठी दिवाळी स्पेशल घेऊन आले आहे ते म्हणजे शंकरपाळी. चला तर मग वेळ न घालवता अगदी सोप्या मेथडने आणि तेलात न विरघळता कशी करायची शंकरपाळी ते आज आपण अचूक प्रमाणासोबत पाहणार आहे आणि मी तुम्हाला काही टिप्सही सांगणार आहे शंकरपाळी तेलामध्ये का विरघळते. चला तर मग लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार सर्वांना, Radhika's kitchenमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तसेच जर तुम्हाला Radhika's Kitchenचे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. त्याचबरोबर जर तुम्ही अजून Radhika's Kitchenला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे रोज राधिका स्पेशल कुठली डिश घेऊन येते हे तुम्हाला लगेचच समजेल. तर पहा, इथे अंदाजे मैदा घेतला आहे. इथे एकाच वाटीचे प्रमाण घेतले आहेत, एकच वाटी साईजला आहे. तर इथे एक वाटी पाणी घेतलं आहे, एक वाटी साखर घेतली आहे आणि इथे मी पाऊण वाटी तूप घेतलं आहे म्हणजे डालडा आणि इथे चिमूटभर मीठ घेतलं आहे. तर आता बऱ्याच ठिकाणी हे तूप आहे हे कडक करून हे मैद्यामध्ये घालून ते छान असं मिक्स करून मग त्याची शंकरपाळी तयार केली जाते. पण आज आपण तसं न करता आज आपण हे सगळं एकत्र मिक्स करून तशी शंकरपाळी पाहणार आहे. चला तर मग लगेचच मी माझी मेथड दाखवते. तर पहा, इथे एक पातेलं घेतलं आहे आणि त्यामध्ये साखर घालते, सेम त्याच वाटीच्या मापाने पाणी आणि इथे डालडा घालून घ्यायचा आहे. याला छान अशी साखर विरघळेपर्यंत आपल्याला पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे गॅसवरती. तर पहा, इथे हे थंड झालं आहे आपलं मिश्रण. आता मैद्यामध्ये चिमूटभर मीठ घालून घ्यायचं आणि ह्याच वेळेला इलायची पूड ही घालून घ्यायची. आता हे छान असं मिक्स झालं की ते पहा, हे जे मिश्रण आपण तयार केलं होतं हे गरमच आहे म्हणजे कोमट आहे, हाताला जितकं सोसवेल तितकं. आता हे थोडं थोडं करून याच्यामध्ये जितकं आता पीठ लागेल तितकं पीठ ॲड करत जायचं आणि हे पूर्ण थंड करून नाही घ्यायचं आपल्याला. पहा, छान असा घट्टसर गोळा तयार करून घ्यायचा. आता इथे मी पीठ मळून घेते आणि ह्याच्यामध्ये किती ॲड करायची आवश्यकता आहे, जितकं पाणी आहे तितकं पीठ अजून आपल्याला ॲड करून घ्यायचं आहे याच्यामध्ये आणि छान असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. खूप पातळही नाही आणि खूप घट्टही नाही, असं खूप छान तयार करून घ्यायचं आहे म्हणून.
तर पहा इथे पीठ मळून झालं आहे आणि जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही, दाखवते पहा. आता इथे पीठ गरमच आहे म्हणजे कोमट, जास्त आपल्याला थंड करून घ्यायचं नाही. आता इथे आपण गोळे तयार करून घेऊया. इथे मी 3 तयार करून घेते. तर पहा इथे 3 गोळे तयार करून घेतले आहेत, त्याच्यातले 2 मी झाकून ठेवते आणि एक इथे लाटायला घ्यायचा आहे आपल्याला. पण हा लाटत असताना जास्त आपल्याला पातळ लाटायचा नाही, दाखवते इथे मी, खूप जाडही नाही आणि खूप पातळही नाही. तर पहा इथे पोळी लाटून झाली आहे आपली. आता आपल्याला कट करून घ्यायची आहे. तर अगोदर मी साईड, तर पहा आता इथे आपल्याला हव्या त्या साईजमध्ये कट करून घ्यायची आहे. एक मीडियम साईज घ्यायची. तर पहा इथे मीडियम साईजच कट केले, जास्त मोठीही नाही, ही साईज दुप्पट होते. पहा आता आपण तळून घ्यायचे आहे. आता तेल इथे तापलं आहे आणि शक्यतो करून शंकरपाळी तळण्यासाठी पसरटच भांडं घ्यायचं. आता चेक करूया. तर पहा जास्त कमी तापलेलं तेल त्याच्यात ही शंकरपाळी आपली सुटते. ही सगळ्यात महत्त्वाची टिप्स आहे, शंकरपाळी तेलामध्ये का सुटते, तर तेल जास्त गरम नसल्यामुळे शंकरपाळी तेलात सुटते. तर तेल बऱ्यापैकी हीटवरती ठेवायचं. तर पहा इथे गॅसची फ्लेम मीडियम आहे. एक शंकरपाळी तेलात विरघळण्याचं कारण म्हणजे खूप साऱ्या शंकरपाळ्या एकाच वेळेस सोडल्या तरीही तेलामध्ये तेलाचं टेम्परेचर थोडं थंड होतं जास्त शंकरपाळ्या गेल्यामुळे आणि लगेच तेलामध्ये त्याही विरघळायला चालू होतं. आता इथे मी सगळं सोडून घेते. तर पहा तेलामध्ये सोडून झाले आहेत आणि आता एकदा मिक्स करून घ्यायच्या सगळ्या. आता गॅसची फ्लेम मीडियम केली आहे मी, लो केली आहे, मगाशी मीडियम होते. आता लो फ्लेमवरती आपल्याला ह्या छान अशा भाजून घ्यायच्या आहेत. पहा कलर यायला चालू आहे. मध्ये मध्ये हे असं हलवत राहायचं म्हणजे पलटी होत राहते साईड. आता बाकीच्या ज्या आहेत त्या मी लाटून घेते. पहा किती छान असा कलर यायला चालू आहे. खूप छान अशा साईजने पण फुलल्या आहेत. अजून इथे मला 2 ते 3 मिनटं अजून लागणार आहेत.
तर पहा छान अशा भाजलेत. आता आपण काढून घेऊया. आपण लास्टला तोडूनही पाहणार आहे. ते सगळ्या काढून घ्यायच्या. आता बाकीच्याही तेलामध्ये सोडून घेणार आहे. इथे जितक्या बसतील तितक्याच टाकायच्या आहेत, खूप टाकायच्या नाहीत. आता पहा ही बॅच मी काढून घेते आणि जो तिसरा गोळा राहिला होता तोही मी ह्यामध्ये सोडून घेणार आहे. तर पहा इथे आपल्या एवढ्या शंकरपाळ्या झाल्या आहेत आणि नंतरची साईज आहे ती थोडीशी मी जाड कट केली आहे. दोन्हीमधला फरक दाखवते. पहिली ही आणि दुसरी ही. तर जेवढी जाड केली तिच्या लेयर पहा आणि ही पहा, दोन्हीही छान अशा खुसखुशीत झाल्या आहेत. पहा लेयर छान सुटले आहेत. खूप छान अशा झाल्या आहेत. जसे मी टिप्स सांगितल्या त्या फॉलो करा. जसं की शंकरपाळी पीठ मळल्यानंतर ना लगेचच शंकरपाळी करायला घ्यायची. तेल जास्त लो हीटला नको असावं, मिडियम असावं आणि गॅसची फ्लेम ही मिडियमवरती असावी. शंकरपाळ्या एकदम जास्त सोडू नयेत. ह्या 3 टिप्स नक्की फॉलो करा आणि शंकरपाळी करा. जसं साहित्य दाखवलं आहे ते साहित्यही फॉलो करा. म्हणजे पहा खूप छान अशा शंकरपाळ्या तयार होत आहेत. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका.